हेलो दोस्तों, मेरा नाम है सुनील। आज की इस वीडियो में हम hindi से मराठी भाषा सीखने वाले हैं। दोस्तों, मैंने कुछ हर रोज बोले जाने वाले मराठी वाक्य लिखे हैं, तो चलिए वीडियो को स्टार्ट करते हैं। अंदर आइए, आत या, आत या। बैठो, बसा, बसा। क्या लेंगे आप? काय घेणार आपण? काय घेणार आपण? चाय पिएंगे क्या? चहा पिणार का? चहा पिणार का? यह कौन है? हे कोण आहे? हे कोण आहे? आप इन्हें जानते हैं क्या? तुम्ही यांना ओळखता का? तुम्ही यांना ओळखता का? कैसे आना हुआ? कसे येणे झाले? कसे येणे झाले? माँ कसम, आई शपथ, आई शपथ. अरे ये क्या हुआ? अरे हे काय झाले? अरे हे काय झाले? चुप रहो, गप्प बस, गप्प बस. झूठे कहीं के, खोटारडा कुठचा, खोटारडा कुठचा. बस करो, बास कर किंवा थांबव, बास कर, थांबव. आया बडा मुझे सिखाने वाला, आला मोठा मला शिकवणारा, आला मोठा मला शिकवणारा. चले जाओ, जा इथून अथवा जा निघून, जा इथून, जा निघून. घबराओ मत, घाबरू नको, घाबरू नको. ठीक से काम करो, व्यवस्थित काम कर, व्यवस्थित काम कर. मुझे तंग मत करो, मला त्रास नको देऊ, मला त्रास नको देऊ. तुम्हें गलतफहमी हुई है, तुम्हाला गैरसमज झाला आहे, तुम्हाला गैरसमज झाला आहे. कुछ भी मत बोलो, काही पण बोलू नको, काही पण बोलू नको. संभालो खुद को, सांभाळ स्वतःला, सांभाळ स्वतःला. ये क्या हुआ? हे काय झालं? हे काय झालं? हे भगवान, अरे देवा, अरे देवा. मुझे पता है, मला माहीत आहे, मला माहीत आहे. इसे दूर भेजो, याला लांब पाठवा, याला लांब पाठवा. बहुत देर हुई, खूप उशीर झाला, खूप उशीर झाला. ये तीखा है, हे तिखट आहे, हे तिखट आहे. जोर की भूख लगी है, खूप भूक लागली आहे, खूप भूक लागली आहे. ये बात झूठ है, ही गोष्ट खोटी आहे, ही गोष्ट खोटी आहे. मैंने कब कहा? मी कधी म्हणालो? मी कधी म्हणालो? जोर से मत बोलो, मोठ्याने बोलू नको, मोठ्याने बोलू नको. ये आसान नहीं है, हे सोपं नाही आहे, हे सोपं नाही आहे. दिमाग का इस दिमाग का इस्तेमाल करो, डोक्याचा वापर कर अथवा मेंदूचा वापर कर, डोक्याचा वापर कर, मेंदूचा वापर कर. दिखावा मत करो, दिखावा करू नको, दिखावा करू नको. भूल जाओ वो बात, विसर ती गोष्ट, विसर ती गोष्ट. कुछ पाना चाहता हूँ, काहीतरी मिळवायचं आहे, काहीतरी मिळवायचं आहे. तो दोस्तों, यह छोटा सा वीडियो आपको कैसे लगा मुझे कमेंट द्वारा ज़रूर बताइए। वीडियो देखने के लिए धन्यवाद।